नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. रोज आपण पेपरमध्ये बातम्या वाचत असतो की पिसाळलेलं कुत्रं इतक्या जणांना चावलं, इतक्या जणांना इंजेक्शन घ्यावे लागले. तर आपण बघायचं आहे की ॲक्च्युली कुत्र्यांपासून, पिसाळलेल्या कुत्र्यांपासून सगळ्यांनीच सावधान राहायचं असतं, पण तरीसुद्धा काहींना चावतं आणि काही जण बरे होतात आणि काहींना चावल्यानंतर त्यांना मृत्यू येतो. याचं कारण शोधण्याचा या ठिकाणी आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. आज आपण असाच विषय घेऊन आलेलो आहोत, या लोकांनी राहावे कुत्र्यांपासून जपून. अत्यंत वाईट असा मृत्यू हा आहे कुत्र्यांनी चावल्यामुळे. ज्योतिषशास्त्राचा आणि ह्याचा काय संबंध आहे आपण या ठिकाणी बघायचा आहे. कुत्रा आपण बघायला गेलो म्हणजे आपण शुद्ध भाषेत बोलायचं असेल तर श्वान म्हणूया. तर कुत्रा हा आपण बघायला गेलो की दत्ताच्या पायाशी एक चार कुत्री आपण नेहमी बघत असतो. बरेच जण दत्ताच्या स्थानी जात असतात, कारण औदुंबर, नरसिंहवाडी असे अनेक दत्ताचे स्थान आहेत. त्या ठिकाणी कुत्र्यांचा वास असतो, म्हणजे कुत्रे तिथे आजूबाजूला फिरत असतात आणि लोक पेढे खायला सुद्धा घालत असतात. आणि तीच परिस्थिती वाडीच्या बाहेर गेलं म्हणजे दत्तस्थानाच्या बाहेर गेलं तर मात्र कुत्र्याला तिथून हाकललं जातं. म्हणजे हा माणसाचा विरोधाभास आहे असं म्हटलं तरी सुद्धा चालेल, पण मंदिरामध्ये ज्या कुत्र्याची पूजा होते तसंच आपण सापाच्या बाबतीमध्ये, नागाच्या बाबतीमध्ये सुद्धा म्हणू शकतो. जर घरात अंगणामध्ये आला तर त्याला मारलं जातं आणि त्याच वेळेला जर बत्तीस शिरायामध्ये गेला आणि जर तिथं नागांची पूजा केली जाते म्हणजे नागाला पूजलं जातं, त्यावेळेला मात्र नमस्कार केला जातो. असंच या ठिकाणी आपण बघायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे की दत्ताच्या जिथं दत्त वास करत असतात अशा ठिकाणी कुत्र्यांचा नेहमी वास असतो, त्यांच्या भोवतीनं कुत्रे असतात, गाय सुद्धा असते. तर दत्त म्हणजे आपल्याला माहिती आहे गुरु, आणि गुरु हा आपल्या कुंडलीमध्ये, प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये गुरु हा ग्रह असतो. आता गुरु ग्रह कोणत्या स्थानामध्ये असलं की हे कुत्रे चावण्याचे योग त्या व्यक्तीला सहन करावे लागतात, हे आपण या ठिकाणी बघायचं आहे. गुरु आपण ज्या वेळेला म्हणतो की गुरु ग्रह बिघडलेला आहे त्यावेळेला दत्त उपासना सांगितलेली जाते. दत्त उपासना सांगितली जाते कारण गुरुचा आणि दत्तांचा हा फार मोठा या ठिकाणी ज्योतिषशास्त्रामध्ये संबंध भरपूर असतो. त्यामुळे जर गुरुग्रह जर बिघडला असेल म्हणजे काय मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर अशी परिस्थिती तुमच्या कुंडलीत असेल तर मात्र कुत्र्याला जवळ येऊ द्यायचं नाही आहे, एवढं मात्र नक्की ठरवून घ्या.
जर तुमच्या कुंडलीमध्ये मकरेचा गुरु असेल तर, मकरेचा गुरु म्हणजे मकर राशीमध्ये गुरु जर असेल, म्हणजे 10 अंकामध्ये जर गुरु तुमच्या कुंडलीमध्ये जर येत असेल तर काळजी घ्यायला पाहिजे. पहिले म्हणता येईल म्हणजे 25% आपण म्हणू शकतो. दुसरं 25% आणखीन चान्सेस होतात. असा गुरु जर 6, 8, 12 या स्थानी जर येत असेल, म्हणजे या ठिकाणी 6वं स्थान आहे, 8वं स्थान आहे आणि इथे हे 12वं स्थान कुंडलीमध्ये, लग्न कुंडलीमध्ये बघायचं आहे. अशा ठिकाणी जर असा हा गुरु येत असेल तर मात्र त्या व्यक्तीला जास्त सांभाळून राहायचं आहे. म्हणजे जर मकरेचाच गुरु असेल कुंडलीमध्ये आणि तो मकरेचाच गुरु पुन्हा 6, 8 आणि 12 या स्थानामध्ये जर येत असेल तर मात्र अशा व्यक्तींनी जास्त काळजी घेणं गरजेचे आहे. म्हणजे कुत्र्यांपासून आपल्याला आजार होणार नाही, त्रास होणार नाही, चावला जाणार नाही, याची मात्र काळजी प्रत्येक व्यक्तीनं त्या घ्यायची आहे. तिसरं एक मोठं कारण आहे गुरु राहू केतू युती. म्हणजे तुमच्या कुंडलीमध्ये गुरुची आणि राहू बरोबर किंवा केतू बरोबर जर अंशात्मक युती होत असेल, त्याच्यामध्ये आपण म्हणतो की गुरु केतू गुरु राहू जर असेल तर चांडाळ योग सुद्धा होतो. असा जर योग तुमच्या कुंडलीमध्ये होत असेल, म्हणजे गुरु आणि राहू यांची अंशात्मक युती जर होत असेल आणि गुरु आणि केतू यांची सुद्धा अंशात्मक युती होत असेल आणि ती जर युती चतुर्थ स्थानामध्ये सुद्धा 6व्या स्थानामध्ये, 8व्या स्थानामध्ये आणि 12व्या स्थानामध्ये होत असेल आणि जास्त करून कुत्रा चावल्यामुळे मृत्यू येण्याचं कारण 8वं स्थानामध्ये जर गुरु बिघडला असेल, 8व्या स्थानामध्ये जर मकरेचा गुरु असेल, त्याच्याबरोबर गुरु केतू किंवा राहू गुरु यांची जर युती होत असेल तर अशा व्यक्तीने मात्र कुत्र्यांपासून भरपूरच सांभाळलं पाहिजे. त्यानंतर अष्टमेश षष्ठामध्ये गुरु असणे, याचा अर्थ अष्टमेश षष्ठामध्ये म्हणजे इथं थोडंसं तुम्हाला माहिती घ्यावी लागेल. गुरुची रास कुठली आहे? धनुरास आहे आणि मीन रास आहे. जर या 8व्या स्थानामध्ये जर 9 अंक किंवा 12 अंक येत असेल आणि त्याचा गुरु जर 6व्या स्थानामध्ये येत असेल, अशा व्यक्तींनी सुद्धा कुत्र्यांपासून भरपूर सांभाळलं पाहिजे. याचा अर्थ असा, आपण जर ह्या गोष्टी चार आपल्या कुंडलीमध्ये होत असतील आणि चारीच्या चारी जर होत असतील तर मात्र अत्यंत सावधानतेनेच राहिलं पाहिजे. म्हणजे कुत्रं घरामध्ये सांभाळणं हे सुद्धा फार धोकादायक, आपण या ठिकाणी जर हे चार योग असतील तर आपण धोकादायक आहे असं म्हणू शकतो आणि बाहेरच्या कुत्र्यांचा सुद्धा त्रास त्या लोकांना होऊ शकतो.
यामध्ये जर एखादाच योग असेल तर तितकीशी काळजी करायची कारण नाही, पण असे जर चारी किंवा जास्तीत जास्त 3 असे जर योग कुंडलीमध्ये होत असतील तर मात्र अशा व्यक्तींनी काळजी ही भरपूर घ्यायला म्हणजे घ्यायलाच पाहिजे. आणि प्रत्येकानेच कुत्र्यापासून जपायचं आहे, चावणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि सेफ राहायचं आहे सगळ्यांनीच, याबद्दल काहीच प्रश्न नाही आहे. म्हणजे पेपरमध्ये जे आपण रोज वाचत असतो की पिसाळलेली कुत्रे चावली आणि हकनाक जीव लहान मुलींचे आतापर्यंत मुलांचे भरपूर गेलेले आहेत, त्यांच्यापासून सांभाळलं तर पाहिजेच. आणि एक आहे की कुत्र्यांना इजा करायची नाही आहे, म्हणजे दगड मारायचे नाही आहे, यामुळे सुद्धा गुरु नाराज होण्याचे चान्सेस होतात. त्यामुळे दगड मारून कुत्र्याला म्हणजे बोलावणं तर द्यायचंच नाही आहे. तेव्हा प्राणीमात्रांवरती दया तर ही सगळ्यांनी करायचीच आहे, पण कोणाला गंमत असते की दगड मारायची, मग कुत्रा अंगावर आला आणि चावलं तर मात्र त्यामध्ये कुत्र्याचा दोष नसतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. आणि तुमच्या कुंडलीबद्दल जर काही प्रश्न असतील तर या ठिकाणी आपण व्हॉट्सअप नंबर आहे हा आपला 9822119472 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ या 3 गोष्टी तुम्ही आम्हाला द्यायच्या आहेत. आम्ही तुम्हाला तुमचे कुंडलीमधील अनिष्ट ग्रहमान, त्यानंतर उत्तम ग्रहमान आणि त्याची मिळणारी फळं आणि शेवटी त्याच्यावरचे उपाय आणि ते सुद्धा शांतीशिवाय हे आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. तर आजच संपर्क करा 9822119472. नमस्कार.